दुधीशी काहीतरी असं पण आकडा ऐकू आलता रे. असं जरा म्हणलं बरं वाटतं रे वैभव. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही आलो पंढरपूरमध्ये. आज दिवसभर लय काम होतं, त्यामुळे संध्याकाळी आलो. आणि बाकी आज पंढरपूर इतकं सजवलंय पूर्ण, त्या पुलावर लाइटिंग आहे, पाणी पण आहे आज, म्हणजे नदीला भरपूर. हे आपली पंढरपूरची चंद्रभागा, मोबाईल पल्लाही चंद्रभागे त्याचा. मी ऐकले रे नदीत टाकायचं विष मागितले की भेटतंय काय बी. टाकतोय चिल्लर आहे तुझ्याकडं, मोबाईल टाकतोय. कसं आहे स्वच्छ पाणी, फिल्टरचं पाणी सगळं भारी आहे बरं का. इथं फक्त स्वच्छताचाच प्रॉब्लेम आहे, कारण पब्लिक लई इथे, त्यामुळं कोण काय करू शकत नाही. मस्त चमकारा त्याची पाट पाटाची बारा असते त्या
बारा माळा घालायचं नगडा नगडा.
डाकडाक टाकडाक बसायचं इथं. काय तरी वेळ करावं लागते रे. नॉर्मल वारीला कोण बी येते हा रे, झोपायचं इथं एका दिवशी.
आतमध्ये या, आतमध्ये आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या.
उभार देवा ह्यांच्या समोर. चालू चालू जा जा चालू.
मारतेली बरं का आपल्याला, नीट सांगतोय मी तर मध्ये येणार नाही बघ.
होय रे, सोडवायला जायचं नाही.
हा, आपला संबंध नाही, मी ओळखतच नाही, मी कोणा म्हणणार तो.
आपण बी जाऊ महाराज. महाराज की जय. बुक्का लाव मला नुसता, थांब, नुसता बुक्का लाव. नाही आर का मान लगेच होते.
ए आलं नाही ना म्हणतो तुझ्यामध्ये.
लावला मस्त.
ए नाही बुका नाही, व्यवस्थित लावा.
हा, हे लाव रे व्यवस्थित, खचून मळवट भरून.
हा, पांढरून दिसलं पाहिजे.
हा, पण ह्याची केस एवढी आहे की त्याच्या झाकूनच जाते ती. लावला उचलू तुला भा.
कत्र्या कत्र्या कट करला.
अरे वाकी जरा.
अरे भा तू बी लागा बार काय देईन त्या समोर ही करला.
खाली बसला बाळा.
मस्त गंध लाव बरं का, फोटो पाठवा.
यो यो I
हा ती इथं बी हानकी एक तसला छाप हाणला याला.
गालावर द्या.
काय होय भाऊ
बुक्का लावून बुक्का.
बसते हो. ए ओकेच वा वा, ओके मध्ये डन.
एवढला नाही बा.
असल्या मध्ये गोळ घाललो आता.
किती आहेत बाळा?
तुमच्या इच्छेने द्या, 500 नोट दिली तरी घेते ती. बंडल आहे त्याकडे असल्या.
यो
येऊ येऊ बंडल. कितीला रे तू? पाचवीला येऊ. हा तरी तर फ्री मध्ये प्रसाद आहे, सुट्टी द्यायची ना. चला फ्री म्हणल्यावर काय सोडायचं, काय गरज आहे रे.
धन्यवाद भाऊ. राजगिरा लाडू.
असं पुण्य कमी दे माझा, पुण्य कमी दे आपलं असं हो.
होते. आपण जोडतो, थांब मग पुढे जाऊन. होय भाऊ, तुझं 2 पॉईंट कमी झालं पुण्यातलं.
आपण ते दुसऱ्याला डबल होते.
हा, होय भाऊ, आधीच मायनस मध्ये आहे. होय भाऊ, प्लस मध्ये आहे. सुधऱ्या तर मायनस मध्ये आहे, बरोबर आहे. मी तर त्यापेक्षा जास्त मायनस मध्ये आहे. कमवू थोडंफार पुण्य आपण बी.
देतो सांगा.
तुझ्याकडनं पेढा ठरलं होतं, कुठला घेणार आहे?
देतो कसं? हेच घेऊ की.
होय राव, 10 दोन दोघ जण घ्यायला 80 द्या.
हे नगर दे.
हा पाव.
हा असं.
बार्गेनिंग, फुल बार्गेनिंग.
कितीला हो?
येऊ
30 रुपये. हा, द्या की सांगा जरा.
30 रुपये
आम्ही तर कुठले मोठा बारका जाऊ घे एक, चल उडत बसू आपण.
एक जाऊ साहेब.
होय.
माझा
हा तुम्हाला राहू दे लोड.
और महिना झाला हो तुमचा जरा.
<laughs> मायनस 200, ए मायनस 500.
आता वर उरले तर प्लस होई जाते बा.
गावात उडवा चौकात येडून वाटतंय.
होय. रात्री होय.
मी तर उडवणार आता गेल्यावर.
हा हा
अरे 8:30 वाजल्या.
मायनस 1000.
1000, 1000 मायनस. ओके कर. हा हा सोड.
हा सोड. हा
पोरा मायनस करला.
9:30ला पोचलो हॉटेल सुनीलला. कसा आहे वैभव वडापाव? हा तर बाकी आज आहे तुळशी लग्न. तुळशी लग्न लावली ती. आता आम्ही फटाकडे उडवणार आहोत मस्तपैकी. आधी सगळी थोडं शिल्लक राहिले त्या गेल्या दिवाळीतल्या निम्म्या शिल्लक राहिल्या त्या आता एकदम उडवून टाकू, जाळून दूर संकट काढू. निघाले आहे पेट्रोल, पटपट निघाले आहे.
निघाले. जरा ओरडले लागायला.
वाल नाही, पेट्रोल कमी रे. गरिबीची गाडी, गरिबी हटाव. ते या पिल्याला धरा, धर, धर, धरा. हे असला आम्ही पाचवीत असताना करत होतो. आण आण एक एक माचीचा डबा बी आणि उडवायला ठेव. तर ठेव आता एवढं शिल्लक तर ठेव.
अभी मजा आएगा ना बिडू.
हा हा अरे पण ही फुटाचा हातात लाग.
हा, काय काय सांग पटकन हा.
नाही. हे पेटो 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 पेटलं पेटलं. हो उडलं उडलं. सुधरा मग सर. मस्त वर गेलं तर काढला तो.
ए, इकडे, इकडे, इकडे.
सुधीरात लक्ष कुठं होतं? कुठे बघत होता तो? इथं अंगावर आलं, इथं पडलं, फुटलं बघ.
मायनस तुझा
वर अडथळा दोन्ही. असले असं असते अरे पुढ्याच उडवाल लय असले असं असते. ए हा हे बघू सर, एक एक उडवते.
अरे माझ्यावर तोंड करू.
हे फुटते हातात, हातात फुटते शंतुन्या.
अरे माझ्यावर तोंड करू नको, तिकडे कर की.
झाडात हातात फुटल्यावर कळेल तुम्हाला.
ए, अरे माझ्या काड्या पेटा माझ्याकडे लागायला काड्या.
हा तिकडे वर फेक की, झाडात फेकाच होत ज्ञान गेले.
वर वर अरे वर झाडा.
केव्हा सांगा तुझा?
ए इजलच काय लागा.
ए, फुसका बारदा नाही, फुसका बारदा नाही, गप.
वय वय तू नीट उडवता.
हे आलं बी नाही तर.
लक्ष्मी नोटा द्या.
अरे वा, उभा कर सुधरा, उभा कर. अरे अरे तिकडं घर आहे. ए, अरे इकडं उडले ती. कुठे उडले?
ए पुराण मानव होली है होली.
अरे इकडे जाऊन उडले. तिकडं काय झालं बघा. किती राहिलं? संपलं. 2 मिनिटात उडवला.
वायो.
तिथे कुठला? अरे
संपलं.
हे ला उड नाही तर.
संपलं. फुल भाज्या.
फुलभाज्या.